मंडळी, स्टार प्रवाहवरील मुरंबा ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. 14 फेब्रुवारी 2022 रोजी साधारणपणे 2 वर्षापूर्वी स्टार प्रवाहावर ही मालिका सुरू झाली. या मालिकेत शशांक केतकर, शिवानी मुंडेकर, निशाणी बेरुळे, सुलेखा तळवलकर, प्रतिमा कुलकर्णी, अभिजित चव्हाण अशा कलाकारांची मांदियाळी पाहायला मिळते. दमदार कलाकारांमुळे मुरंबा मालिका अवघ्या काही दिवसातच प्रेक्षकांच्या पसंतीस उतरली. ही मालिका दुपारच्या स्लॉटला प्रसारित होत असली तरी TRPच्या शर्यतीत अगदी टॉप 10मध्ये कायमच असते. आता या मालिकेत अक्षय आणि रमाचं नातं नव्यानं फुलताना दिसतंय. अशातच मालिकेतील एका मोठ्या कलाकाराने या मालिकेचा निरोप घेतला आहे. तर काही दिवसापूर्वीच या मालिकेतून काजल काटे हिने प्रेक्षकांचा निरोप घेतला. यानंतर आता काही दिवसापूर्वीच स्मिता शेवाळे हिनेसुद्धा या मालिकेतून प्रेक्षकांचा निरोप घेतला. या मालिकेतील तिची जान्हवीची भूमिका खूपच लोकप्रिय ठरली होती. प्रेक्षकांनीसुद्धा तिला परत ये असं म्हटलं होतं. तर ही गोष्ट ताजी असतानाच या मालिकेतून आणखी एक कलाकार एक्झिट घेणार आहे. तर मुरंबा मालिकेत काही दिवसापूर्वीच आशय कुलकर्णीने एंट्री घेतली होती. यामध्ये त्याने रेवाचा प्रियकर असलेल्या अथर्वची भूमिका साकारली होती. मालिका रंजक वळणावर असताना आता आशयने मालिकेतून एक्झिट घेतली आहे. सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत त्याने याबद्दल चाहत्यांना माहिती दिली आहे. या पोस्टमध्ये आशय लिहितोय, thank you star प्रवाह आणि मुरंबा मालिका टीम, तुमच्याबरोबर काम करून खूपच छान वाटलं. जाता जाता जुने मित्र पुन्हा नव्यानं भेटले. काही नवीन मित्र माझे जुने मित्र आहेत असंच वाटलं. प्रेक्षक हो, तुमचं प्रेम असंच राहू द्या, अशी पोस्ट त्याने शेअर केली आहे. दरम्यान आशयच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर यापूर्वी त्याने झी मराठीच्या पाहिले न मी तुला आणि माझा होशील ना या मालिकेमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका तर स्टार प्रवाहवरील लोकप्रिय मुरंबा मालिका तुम्हाला कशी वाटते आणि आशयच्या एक्झिटबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.